आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आपला माझ्यावर विशेष स्नेह आहे. आपण माझे गुरु आणि परम महान आहात. ह्या यज्ञाच्या भाराला आपणच तोलून धरू शकता.
आपण मला हा मान देत आहात, त्यामुळे माझं जीवन सफल झालं आहे. हे जे आपण म्हणालात की माझा आपल्यावर विशेष स्नेह आहे, हे सत्य नाही आहे. सत्य तर हे आहे की मी आपला परम भक्त आहे. महाराज राम, आपण स्वतः पाप आणि पुण्याच्या पलीकडे आहात. आपल्याला ना पाप स्पर्श करू शकते ना पुण्य. तरीही आम्ही अश्वमेध यज्ञ करण्यासाठी पूर्णपणे सहमत आहोत. यामुळे रघुकुलाची यश पताका चारी दिशांना फडकेल आणि जसे आर्य सुमंत म्हणाले, प्रजेमध्ये सुद्धा स्फूर्ती आणि उत्साहाची लहर उमटेल.
तर प्रभू, माझी ही प्रार्थना आहे की या महायज्ञाचे प्रमुख ऋत्विज आपण असाल. मुनिवर, आपण शास्त्रविधी अनुसार माझा यज्ञ करा आणि ह्या यज्ञाच्या अंगभूत अश्वसंचारण आदी गोष्टींमध्ये ब्रह्मराक्षस वगैरे विघ्न टाकू शकणार नाहीत असा उपाय करावा. आपला माझ्यावर विशेष स्नेह आहे. आपण माझे गुरु आणि परम महान आहात. ह्या यज्ञाच्या भाराला आपणच तोलून धरू शकता.
आपण मला हा मान देत आहात, त्यामुळे माझं जीवन सफल झालं आहे. हे जे आपण म्हणालात की माझा आपल्यावर विशेष स्नेह आहे, हे सत्य नाही आहे. सत्य तर हे आहे की मी आपला परम भक्त आहे. आधी काळामध्ये जेव्हा परमपिता ब्रह्मानी मला जेव्हा सूर्यवंशाचा पुरोहित व्हायला सांगितलं होतं, तेव्हा मी हे सांगून त्याचा स्वीकार केला नव्हता की मला पुरोहितांचं काम मान्य नाही. त्यावेळी ते मला म्हणाले होते की पुढे जाऊन याच कुळामध्ये स्वतः भगवान विष्णू अवतार घेतील, ज्यांच्या पुण्यकर्मांमध्ये तू सहभागी होशील. त्यावेळी मी या कुळाचा पुरोहित होणं स्वीकार केलं आणि तेव्हापासून आपल्या येण्याची प्रतीक्षा करत आलोय.
आज आपण या महान पुण्यकारक यज्ञामध्ये मला प्रमुख कार्य सोपून जणू माझ्या हजार वर्षांच्या प्रतीक्षेचं असं फळ प्रदान केलं आहे जे मला अनेक जन्मांच्या तपस्येने सुद्धा प्राप्त झालं नसतं. मी या यज्ञाचे संपूर्ण उत्तरदायित्व घेतो.